बिबट्याच्या बछड्याला विहिरीतून केलं रेस्क्यू. सकाळी रेस्क्यू केलेला बछडा रात्रीपासून उपाशी. वन विभागाचे कर्मचारी मात्र अधिकाऱ्यांच्या दौऱ्यात व्यस्त. रेस्क्यू केल्यानंतर बिबट्याच्या आईचा शोध घेऊन बिबट्याला आईच्या स्वाधीन करणे सोडून अधिकाऱ्यांच्या दौऱ्यात वन विभागाचे कर्मचारी गुंग. 3 महिने वय असलेल्या बिबट्याच्या बछड्याच्या जीवित्वाची जबाबदारी कुणाची? Khamgaon वनपरिक्षेत्रातील धक्कादायक प्रकार. Buldhana जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील निरोड गावात एका शेत शिवारातील विहिरीत बिबट्याचा बछडा पडल्याचे आढळून आले होते. या दरम्यान वन विभागाला संपूर्ण प्रकाराची माहिती देऊन वन विभागाने मोठ्या पहाटे या ठिकाणी पोहोचून पिंजऱ्याच्या साहाय्याने बिबट्याच्या बछड्याला रेस्क्यू केले. मात्र आता बिबट्याच्या बछड्याला पकडून 12 तासापेक्षा अधिक तास होत असताना देखील या बिबट बछड्याला त्याच्या मादा आईजवळ सोडण्यात आलेले नाही. या उलट नागपूर येथील आलेल्या वन्यजीवच्या बड्या अधिकाऱ्यांच्या दिमतीला Khamgaon वनपरिक्षेत्राचे अधिकारी गेले असल्याचं पाहायला मिळालं. Khamgaon वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून या बिबट्याला मांस खाण्यासाठी देण्यात आले होते. मात्र या बिबट्याने अद्याप काहीही खाल्लेलं नाही. त्यामुळे रात्रभरापासून विहिरीत पडलेल्या या बिबट्याने सकाळी 7 वाजल्यापासून पकडून अद्यापपर्यंत काहीही खाल्लेलं नसल्याने उपाशी राहिल्याने या बिबट्याच्या जीवित्वास धोका निर्माण झाला आहे. वन विभागाचे अधिकारी मात्र आपल्या बड्या अधिकाऱ्यांच्या दौऱ्यात गुंग असल्याने या बिबट्याच्या जीवित्वाची जबाबदारी कुणाची आहे असा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित केला जातोय. या दरम्यान वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून अशा पद्धतीचे वर्तणूक झाल्यानंतर जर बिबट्याच्या बछड्याच्या जीवित्वास काही झाले तर त्याची जबाबदारी वन विभाग घेईल का, असा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
अटॅकिंग आहे.